जैन समाजातील लोक वेगवेगळे व्यवसाय करतायत. शांतता आणि अहिंसावादी असणाऱ्या जैन समाजाच्या विकासासाठी जैन विकास स्वतंत्र महामंडळ स्थापण्याबाबत निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. देशाला विकसित बनवणाऱ्या नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करावं, असं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं. जैन समाजाच्या मेळाव्यात ते बोलत होते. जैन तीर्थक्षेत्रावरील अतिक्रमण, साधू संतांवरील हल्ले, जैन व्यापारी उद्योजकांची आव्हानं या विषयावर अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या वतीनं जैन जागृती अभियान घेण्यात आलं. कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी, अमित लोढा, अमृत शहा, किरण नकाते यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याच्या विकासासाठी 24/7 काम करत आहेत. व्यापारी उद्योजकांचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत, असं ललित गांधी यांनी सांगितलं. साधू संतांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. राजस्थान, गुजरातमध्ये जैन साधू संतांवर हल्ले झालेत याची माहिती मिळताच मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रत्येक जैन विहाराला बंदोबस्त दिलाय, असंही गांधी यांनी नमूद केलं. जैन समाज नेहमीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी राहिला असून या निवडणुकीतही हा समाज महायुतीच्या पाठीशी राहील, अशी ग्वाही गांधी यांनी दिली. जैन समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं, अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान राज्यात आजच्या घडीला मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत. महाविकास आघाडी सरकार असताना महाराष्ट्र उद्योग क्षेत्रात तिसऱ्या क्रमांकावर गेला होता, पण गेल्या 1.5 ते 1.75 वर्षात महाराष्ट्र पुन्हा प्रथम क्रमांकावर आलाय. बंद पडलेले अनेक प्रकल्प आपण सुरू केले. सुरक्षा, शांती आणि विकास या सरकारनं दिल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. Kolhapur च्या पंचगंगेचं प्रदूषण कमी करायचंय, पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणूनही सरकार काम करतंय. जैन समाज हा अहिंसावादी आहे. राज्याच्या विकासात या समाजाचं मोठं योगदान आहे. या समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र जैन विकास महामंडळ स्थापन केलं जाईल, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली 10 वर्ष सुट्टी न घेता काम करतायत. गेल्या 10 वर्षात एकही बॉम्बस्फोट झाला नाही, त्यामुळं देश सुरक्षित असून महासत्तेकडे वाटचाल करतोय. हे केवळ पंतप्रधान मोदी यांच्यामुळेच असल्याचं सांगत त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करावं, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. यावेळी योगेश कांगठाणी, कांतीबाई शहा यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.